कुल्फीवाले, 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 कुल्फीवाले.
अरे राजा मामा, आज तर पुरा सन्नाटा आहे राजा मोहल्ल्यात. आ ऊनही लय आहे म्हणा, आता कोणीच नाही आहे राजा. उन्हाचे लेकरं येत नाहीत, बाहेर येत नाहीत. तुम्हाला पहिलेच म्हटलं म्या, संध्याकाळी चला मामा, संध्याकाळी चला इकडे. त्या खेड्यापाड्यानं की नाही लेकराला झोपून ठेवतात हे लोक, कुणाच्या बाहेर निघू देत नाही त्याले. आता कोण घेईन आपली कुल्फी?
अरे थांब भाच्या, थांब. मले माहित आहे, मले माहित आहे. हे हा फुग्यावाला आहे की नाही, पाणीपुरीवाला, याची पोरगी लय लालची आहे कुल्फी खायले. याची पोरगी न तो एकतो नाही का ॲटोवाला, तो ॲटोवाला पोरगा. अरे दोघं दोन जोडीच आहे ते, दोघांची जोडीच आहे ते. ते दोघंही जोडी काय, ते घरात किती जबरपणा करतात, ते लढतात पडतात, पण पैसे आणतात ते कुल्फीले आणि कुल्फी नेतात म्हणजे नेतातच ते. ते दिले का घरी नाहीत का रे, का मामाच्या घरी गिरी गेले का काय माहिती. आता लोक यायला पाहिजे होते ते.
असं काय? हा हा हा, ते पोरगी, हा ते पाणीपुरीवाल्याची पोरगी. हा बापा, लय लय जबरपणा करते ते कुल्फीसाठी. हो, द्या आवाज द्या अजून मग. कुल्फीवाले, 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 मामा भतीजा की कुल्फी, मामा भतीजा की निकम कुल्फी.
काका, काका, थांबाव काका, थांबाव काका. अरे जाय पिंकी, जाय, पळ पळ पळ.
अरे जमलं जमलं भाच्या. मी म्हटलं की नाही तुले, ये पोरगी कुल्फी म्हटलं की ये पोरगी कुल्फीची दिवाणी आहे. ये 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 बाई, ये ये. तुझीच वाट पाहून राहिलो तुम्ही. जमला आता, जमला आता. माया पुऱ्या गावात इकडं होते आता. आता मला फिरायचं कामच नाही जास्त. ये ये बाई, ये.
हो काका, थांबा. काका, काका, द्या बरं कुल्फी, लवकर द्या बरं. हो काका, द्या बरं, लवकर द्या बरं.
हो, घे ना बाई, घे ना. सांग, 10 वाली देऊ, 20 वाली देऊ, 30 वाली देऊ, 50 वाली देऊ, कोणची देऊ सांग.
उठ तिचा कात पण इथं काका, 10 वाली 20 वाली एवढं नाही आम्हाला. नाही, 10 वाली देऊन द्या, 10 वाली. आणि या किसनाला 10 वाली द्या, मला 10 वाली द्या. हा राजाव काका, 10च्या वर देतोच नाही माझी आई पैसे, 10 रुपये देते.
बरं बरं, घे, दे रे भाच्या, दे दोन कुल्फ्या दे.
हा काका, लय मस्त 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 कुल्फी आहे काका. किती मोठी आहे काका. काका, काका, तुम्हीच असे येता गावात की तुमच्याकडे 10 रुपयात लय मोठी जाडी जूट कुल्फी भेटते. मस्त त्यात ड्रायफ्रूट टाकेल असतात काजू बदाम वाले. नाही तर दुसरे काका येतात अजून एक, तुम्हाला माहित नाही, पण त्या काकाची कुल्फी कोणीच घेत नाही. सगळे पानचट असते, बर्फ असते, सगळा पाणी पाणी लागते. हो काका, खरंच आम्ही त्या काकारोडची कुल्फी घेतच नाही, आम्ही फक्त तुमच्या जवळचीच घेतो.
असं काय, दुसरा येऊन राहिला आता कुल्फीवाला आहे ना गावात. नाही नाही, तुला माहित आहे की नाही बाई, आपल्या जवळची कुल्फी एक नंबर राहते. माहीत वाट पाहत आहे तू, लागलं तर मी रोज येत जाईन.
<laughs> हो काका, रोज येत जा, रोज येत जा, मग मजा आमची रोज कुल्फी खायची. अहो पण पिंकी, रोज देते का आई 10 रुपये? देत नाही ना. दोन तीन दिवस नाही, काका एकदा आले तेव्हा असं देत नाही. काही नाही, काका आले की बरोबर देते आई पैसे. हाव काका, येत जा, येत जा.
पाहिलं आत्या बाई? हा, पाहिलं आता? आता पाहिलं ना तुम्ही? मी काम केलं की मलेच काम करायला लागते. हा, दोघी बी माराने हात लावत नाहीत म्हटलं कामाले. हा, तुमचं पोरग आत्या बाई, तुमचं पोरग भयाड तोंड आहे ना. हं? माझ्या संग बरोबर वागत नाही. आता किती दिवस झाले मला इथं येऊन, आता झालं गेलं पार पड. माय माय म्हण नाही झालती मायाच्यानं गलती. आता आली कोणी मी घरी वापस, आता राहून राहिली कोणी चांगली, तरी तुमचं पोरग तोच राग डोक्यात धरून बसेल आहे. माझ्या संग बरोबर वागत नाही, बोलत नाही. हं? आणि त्याचा फायदा म्हटलं तुमच्या दोन दोन सुना घेतात म्हटलं, मोठी न लाईनी. हं? तेल टाक्या पाहिलं कोणी? आणि तेल वाटतं का? मग भांडे घासले मी, किती मोठे भांडे घासले आता बाई, वली गत झाली मी. हा, अशी वली राहू राहू मला वात होईन ना. हं? हात लावत नाही म्हटलं भांड्याले. वरून म्हटलं ते मोठी म्हटलं मला चष्म्यातून पाहते, सरळ निघून जाते म्हटलं तिच्या घरात. आणि लाईनी म्हटलं अजून घरातले भांडे आणून जमा करून देते आणि ते हे बी घात जा, खळलून खळलून घात जा म्हणते. हा, मी काय नोकरानी आहो काय आत्या बाई? तुम्हीच सांगा ना. तुम्ही तर काहीच बोलत ना, ठम्यार काय उभ्या राहता. तुम्हाला तिन्ही सुना सारख्या पाहिजेत. एकाच साईडनं कोण बोलता तुम्ही? हा, कामं वाटून वाटून द्या तुम्ही आता, कामं वाटून वाटून द्या. हो, मला दिसते सगळं, पण आता ती अशी गलती करेल आहे तर तो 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 हरी ऐकायलाच तयार नाही. त्याला किती वेळा समजावलं मी की बाबू, तुझा संसार आहे, ती बायको आहे, हं? पण तो ऐकतच नाही. मग काय करू मी आता? त्याला मारू का मी? तूच सांग मले. आजकालचे पोरं ऐकत नाहीत लाईने लाईने. आता माझा एवढा मोठा लग्न होईल, 40 वर्षाचा पोरगा ऐकीन काय? आत्या बाई, असं कुठलोक चालीन? तुम्हीच सांगा ना, कुठलोक चालीन असं? आता भगवान जाणे बापा, आपल्याला काही माहित नाही बापा यातलं. हा, तिघी मस्त मिळून मिसळून राहिल्या की सगळं घराचा स्वर्ग होते हो शोभा. हा, एकच तोंड इकडे, एकच तोंड तिकडे, एकच तोंड तिकडे. हा, असं नका राहू ना. अव, तुम्ही शेवटी एकाची एकच बायका आहे ना, एका झाडाच्या फांद्या आणा तुम्ही. चांगला मिळून मिसळून राहत जा बाई. आता बी तुम्ही मलेच काऊन म्हणता आता बाई? हा, तुम्ही मलेच काऊन म्हणता? तुम्ही मलेच काऊन म्हणता? तुम्ही त्याले काऊन ना म्हणत तुम्ही काही? त्याले काऊन ना म्हणत तुम्ही काही? त्या पाबर कशा वागतात तर? काय माय तुमचं असंच आहे माय. म्हटलं की तुले म्हटलं की तू म्हणतो मले काऊन म्हणता आणि तैले म्हणायला जाता, त्या म्हणतात की आम्हाला काऊन म्हणता. आता कुकूनच नाही बोलत, त्यासाठी मी बोलणं सोडलं बापा तुमच्या मधात. माया चंदा होते. बुडा बराबर ओलादी राहते, माणसाचं बराबर ओलादी बाहेर राहतात. बायाचा भला चंदडा चंदडा होते बाई या सुनाईच्या मधात.
कुल्फी वाले, कुल्फी वाले, ले लो, ले लो, ठंडी ठंडी मग ड्राई फ्रूट वाली कुल्फी ले लो. मामा भतीजा की निकम कुल्फी ले लो, जल्दी आओ कुल्फी वाले, कुल्फी वाले. ताई बाई अक्का, कुल्फी खायला या पक्का, ताई बाई अक्का.
आता माय कुल्फीवाला आला बाई, कुल्फीवाला आला तो मामा भतीजा निकम कुल्फीवाला. त्याच्यावर भल्ल्या साध्या साध्या कुल्फी राहतात बाई. 10 रुपयात तर मोठी कुल्फी भेटते त्याच्यापाशी. आता बाई, चला बरं कुल्फी खाऊ आपण थंडी थंडी मस्त. हा, या भर उन्हात कुल्फी खायची अलगच मजा आहे आता बाई. नाही बाई, राहू दे, मला नाही पाहिजे कुल्फी. मला काही सही नाही होत, माझे दात दुखतात. आता माय तुमचे दात दुखतात, माय तर चांगले आहेत ना माय दात. मला तर खाऊ घाला कुल्फी, एवढे कामं केले तर. आणि हे पा, त्या सुनायला नका लावू दोन सुनाईल तुमच्या, मग हिसा पडीन माया याच्यात. मलेच खाऊ द्या मस्त, एकच्या ऐवजी चार द्या मला कुल्फ्या घेऊन. आहा, कारजल कसं थंडक लागते मग माया कुल्फी खाल्ले की. ठंडा ठंडा कूल कूल, इस गर्मी के मौसम में ठंडा ठंडा कूल कूल. सांगा आता, या शोभा नाही रस्ता भाव आहे बरं पण आता मला असं करता येते काय? मला तिन्ही सुनासारखे आहेत ना. आता इले चार कुल्फी खाऊ घालून त्याला आवाज नाही देऊ कुल्फी खायला, एक कुल्फी त्याला देऊ नाही तर त्यानं कधी पाहिलं मला तर काय म्हणतील ते, आमची बुडी किती बदमाश आहे म्हणतील. मग त्याच्या मनात माझ्याबद्दल गलतफहमी तयार नाही होईन काय? इले काय आहे, काही बोलते हे, म्हणून तो घरी इले असा करते, मारते ठोकते. मॅटच बाई आहे निरा. जाऊ दे, हिच्या म्हटलं कुठे ऐकायला पुरते, हिच्या म्हटलं ऐकून कुठे आपण त्या घरात भांडणं तयार करा. जाऊ दे, मी म्हणतो मला पैसेच नाही आहेत, अशीच म्हणून देतो इले आता. चल ना आता बाई, चल ना, कुल्फीवाला चालला जाईन ना. अहो बाई, माझ्याकडे काही चिल्लर पैसे नाही आहेत बिचारे, आणि माझी तब्येती बरोबर नाही आहे. तुला खाणं असेल तर खाय, 10 रुपये ते असे सापडतात, जाय त्या रोडच पाय आणि खाऊन घे, सांगा नको कोणाला, जाय. बाई, झोपू दे बाई आता जरा, झोपू दे बाय व मले. 4 वाजता उठा लागते व माझ्या ढोरा वासराचं करायला. पाहिलं केवढी बाजिंदी बुडी आहे. हा, हिच्यावर का 10 रुपये नाहीत का माझ्यासाठी? चालली गेली ह्याकड्या वान्नाची. कामं करायला फक्त मी दिसतो इले. कामं करायला मी दिसतो इले, पण माया नवरा, माया नवरा असा गरगर भवऱ्यावानी फिरत नाही ना माया हातून. त्याची नवरा त्याच्या हातून गरगर भवऱ्यावानी फिरतात, या बोटावर नाचतात चलवा द्यायच्या. म्हणून त्याचं चांगलं आहे माया घरी, त्याचं राज्य आहे माय बाई. माया कोण ऐकते? ते थेडकी चालली गेली. चाल बाई, मीच म्हणतो काहीतरी, माझ्यावर बी पैसे नाही आहेत. मी काहीतरी शक्कल लढवतो, माया नवीन कारनामा करतो, कुल्फी खातो. मग सोडतो का मी कुल्फी? मामा भतीजा निकम कुल्फी किती मस्त लागते बापा.
कुल्फीवाले, कुल्फीवाले.
अरे थांब रे बापा, मामा भतीजा, जाऊ नको बापा, आलीच मी कुल्फी खायले, चालला जाशील नाही तर. <laughs> थांबा, मामा भतीजा निकम कुल्फी, निकम कुल्फी मामा भतीजा की, निकम कुल्फी मामा भतीजा की. थांबा थांबा, आली आता मी आली. मामा भतीजा, तुमचा आवाज ऐकला की तोंडाला कसं पाणी सुटते बापा. दे रे बापा भतीजा दे, चांगली ड्राय फ्रूटवाली मस्त जाडी जुडी कुल्फी दे बापा, मले खाऊ दे. कलेजाला कशी थंडक पोचते मग माया या भर उन्हात.
ओ बाई, घ्या घ्या, ड्रायफ्रूटवाली घ्या. कोणती देऊ? 50वाली, 20वाली, 100वाली नाही आपल्याकडे. 10वाली पण 20वाली आणि 50वाली, तीनच आयटम आहेत. तीन तीन आपल्याकडे हे आहेत, तीन प्रकारच्या कुल्फी आहेत. 10वाली, 20वाली, 50वाली. तुम्हाला कोणती पाहिजे?
आता बस 50 वाली. अरे 100 वाली कर, चांगली जाडी जुडी कर याच्यावरून मस्त. एकच खाईन तिकडेच राय.
नाही नाही बाई, या गावात कोण घेते 100वाली? 50वाली खपत नाहीत आमच्या. 10वर 10च्या वर कोणी घेत नाही, 20वाली कोणी घेत नाही, 50वाली तशीच पडेल राहते. चांगल्या चांगल्या घरचे लोक खातात 50वाली. 10वाली लेकरं 10वाली खातात, काही काही असे असले म्हातारे कुतारे 20वाली खातात. तुम्हाला कोणती पाहिजे सांगा.
चांगल्या घरची अहो मी बी. मला 50 वाली द्या भाऊ, 50 वाली. मामा, 50 वाली द्या मला. 50 वाल्या पाच कुल्फ्या द्या मला. हा, कुल्फी काय माया अंगात आग लागली होती बापा. आता थंड थंड करतो पुरा माया अंग.
अरे बापा रे, बाईन तर पाच सहा कुल्फ्या खाल्ल्या बापा. हा बाई, तुम्ही 50 50वाल्या पाच सहा कुल्फ्या खाल्ल्या बरं. हां, सहा सहा खाल्ल्या सहा. 300 रुपये झाले तुमचे बाई. हां, 300 रुपये झाले तुमचे.
आता कसं करू? माझ्याजवळ एक रुपया बी नाही आहे. म्हणजे 300 रुपये झाले. आता कसं करू? काहीतरी चक्कर लढवाच लागेल आता.
अरे आणा ना बाई, ऊन लागू राहिलं ना आम्हाला, आणा ना लवकर पैसे.
मामा भतीजा, जेवण करता का तुम्ही? पाणी पिया, जेवण करा.
अरे नाही नाही बाई, आम्ही जेवण करून आलो घरून. आम्हाला गावात फिरा लागते अजून. आम्हाला एकाच घरी इतका टाइम देता नाही येत बाई. आमची गिरायक जातात. पहिलेच तर आमच्या गावात अजून एक गाडी येते म्हणतात. हा, माझ्या गिरायक घेतली त्यानं. आता मी या एवढा टाइम नाही देऊ शकत बाई. बाई बाई, पैसे घेऊन या बाई, लवकर जा, पटकन जा.
मामा भतीजा, सरबत चहा करू का तुम्हाला?
अरे हुट्टीच्या बहीणचा अकातले काचं काय बाई आहे रे बापा ये. अरे नाही ना बापा बाई, मला पैसे पाहिजे पैसे.
मामा भतीजा, माझ्याजवळ पैसे नाही आहेत. मामा भतीजा, माझ्याजवळ पैसे नाही आहे. तुम्ही म्हणसान ते काम करून देतो मी तुमचं. लागलं तुम्ही माझ्या घरी चला, जेवण करा, नाश्ता करा, पण माझ्याजवळ खरंच पैसे नाही आहेत, मला माफ करा.
अरे बापरे, पाहिलं मामा, मला माहिती आहे ना हे बाईले चालबाज बाई आहे राजा हे बाई. अ बाई, काही मुकाट्यानं पैसे घेऊन ये तू. हा, मुकाट्यानं पैसे घेऊन ये ना ते मी तुझ्या घरात जाऊन पैसे मागीन, तुझ्या नवऱ्याला सासूला सगळ्याला मागीन. हा.
भतीजा, माझ्या नवरा घरी नाही आणि माझी सासू झोपेला आहे, त्याच्यापाशी पैसे नाही आहेत.
आम्ही काय करू पैसे नाही तर? कुठून आण, काही आण, पैसे आण पहिले जाय. खाल्लं कसं त्या? हा, जीवाच्या वर खाल्लं या बाई रे, एवढी मोठी बाई, तुला समजत नाही आपल्याकडे पैसे नाही, कसं काय खा म्हणून? लहानसं लेकरू आहे का तू?
अ बाई, नाटकं बंद कर बाई, पहिले पैसे घेऊन ये बा. माझ्या पोटाचा धंदा आहे हा. पैसे घेऊन ये बा पहिले, जाय पैसे घेऊन ये, पैसे घेऊन ये.
नाही ना, माझ्याजवळ पैसे नाहीत ना.
मामा तशी ऐकीन नाही मामा ये. थांबा थांबा, हिच्या घरी जातो मी आता. हिच्या घरी जाऊन हिच्या सासू सासरेले सगळ्याला सांगतो तिचं नाव. मागही ना फसवलं तर आपल्याला. ये ये बाई, ये बाई, ये बाई. हा, भरसा करायला लायकीची नाही आहे, खाऊन डकार मारली ना.
काय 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 चाललं इथं? काय चाललं? हं, काय तमाशा चालू आहे इथं?
आ, बाई हो, नाही आले बाई आता हे मला चांगलं बाई हो, आता कसं करू? काही नाही वा, काही नाही. तुम्ही कधी आले कामावर? चला चला, चला, भूक लागली असेल ना तुम्हाला. हे आपलं मामा भतीच्या कुल्फी आली आहे, म्हणून आलती मी बाई. लेकरं झोपेल आहेत, नाही तर घेतली असती लेकराईसाठी. चला चला.
असं असं, चला अंदर चला मग. काय आहे इथं बाहेर? अरे पा राजा मामा, हे बाई नवऱ्यासंग खोटं बोलते. नवऱ्याला मागायचे पैसे. अ भाऊ भाऊ थांबा, भाऊ थांबा.
अरे भतीच्या मुखापासनं बापा मागू नको त्या माणसाले. तो माणूस कुताडी नावाला लाता लाता कुताडी नावाले तर मी दिन ते पैसे.
अरे नाही नाही मामा, पा राजा बाई. मामा बोला ना काही, तुम्ही बोला ना राजा मामा. वा अरे वा मामा, बोलतच नाही बा तुम्ही.
अरे हाव ना भाच्या. अरे भाऊ, अरे भाऊ, तुमच्या बायकून राजा 300 रुपया कुल्फ्या खाल्ल्या, पण आता म्हणते माझ्याकडे पैसे नाही आहे म्हणते. भाऊ, आम्ही गरीब माणसावर राजा, उन्हातानाचं हिंडतो आम्ही, एक एक रुपया जमा करतो आम्ही. ह्या बाईचं अमित साहेब हा ड्रामे करणं. मागं या बाईनं चाट दिली, आता ही बाई चाट द्यायला पाहून राहिली. 50-50 वाल्या 6 रुपये खाल्ल्या या बाईनं आणि डकार मारली राजा. आता चांगला आहे का हे? एवढं मोठं घरदार तुमचं, एवढा मोठा वाडा राजा, म्हशी ये ते ते दुधा धंदा तुमचा, गरीबाले मारता आम्हाला. 300 रुपये द्या भाऊ, आम्हाला 300 रुपये द्या.
काय ऐकून राहिलो मी हे? हे लोक सांगून राहिले, खरं सांगून राहिले का हे? तुझ्या संग बोलून राहिलो म्हटलं मी.
आ हो हो, खरंच सांगून राहिले ते लोक. मला की नाही लय मला मांगाची आगाग होत जाय, पोटात आग पडली होती बापा. उन्हाळ्यात थंड लागलं माया कालीजाले, म्हणून खाल्ल्या बापा सहा कुल्फ्या. मला माफ करा ना आता, खाल्ल्या म्या.
पाहिलं भाऊ तुम्ही, भाऊ माझे पैसे देऊन द्या बा, मी चाललो जातो.
चल वय घरात, पटकन घरात वय.
आ ओ हो हो हो. काय जण बापा, आता माणूस देते की नाही पैसे? आणि दिले तरी घरात आल्यावर मी पिटाई करते का काय आणि कुताडते का मला लाता लाता येईन.
ठीक आहे ठीक आहे, 300 रुपये झाले ना तुमचे. पण याच्या बाद या बाईले कुल्फीसाठी उभं नाही करायचं, समजलं काय? याच्याबद्दल तुम्ही या बाईले कुल्फी दिली ना भाऊ, तर मी पैसे देणार नाही आता. हे आखरी पैसे देणार आहेत नाही.
बरं बरं, आम्हाला काय करायला लागते बाप्पा, एवढं मोठं घर, एवढी मोठी बाई. ठीक आहे ठीक आहे, देणार नाही आता, देणार नाही.
सांगो माय, काय सांगते पाय हा माणूस या लोकाईले. आता याच्या बाद देऊ नका म्हणते कुल्फी.
द्या द्या भाऊ, पैसे द्या आम्हाला. हो घे.
आता माय, काय माय गंगाबाई, हो ना माय, तुमची बाई मजेशीरच आहे बाई म्हणा. एवढी म्हातारी झाली तरी. नाही तर काय शांताबाई, काय सांगू बाई तुले गंगाबाई, गंगाच्या इनीची गंमत बाई. आणि बाई म्हणा चांगलाच रस काढला, आंब्याचा रस तर राहिला बाजूले, पण इनीचा रस काढला ना बाई.
काही बाई आहे बिचारी, एवढी मोठी बाई वय आहे ना, इवायच्या गावात आलो आपण, काय आलो कुठं आलो समजायला पाहिजे त्या बाईले, समजायला पाहिजे. हा काय करा बाई, एक एक नमुने असत बाईजी. गेली बापा आता तिच्या घरी बाबा. आता ते केस काही पांढरे व्हायला इवाई बुवा काही सोडत नाही. केस पांढरे व्हायला झोडते निले चांगला रोज झोडते की ती केसाची पालिश निघाली की मग होईन शांत. <laughs> शांताबाई लय दिवस झाले बिचारे कुल्फीवालाच नाही आला बा गावात. मामा भतीजा, हा मामा भतीजा कुल्फीवाला आलाच नाही. ओ my आला ना मग काय, तो आजच तर आलता. अशी फिरत अशील पुऱ्या गावात. माय पिंकीनं माय किती दांगडो केला माय कुल्फीसाठी. तर मामा भतीजाची निकम कुल्फी आली की पिंकी कशी कशीच करते बापा. माय तोंडाले पाणी सुटलं. पाय बरं खरंच इकडे ते आला नाही तो कुल्फीवाला, इकडे आला म्हणजे घेऊ आपण, आ घेऊ खाऊ मस्त आपण कधी खा बापा. हो ना, ते आपल्या गावात अजून एक कुल्फीवाला येऊन राहिला, पण मामा भतीजाच्या कुल्फीसारखी चव नाही बरं त्याले.
कुल्फीवाले कुल्फीवाले या या मावशीबाई या, मामा भत्तीच्या निकम कुल्फी खायला या. कुल्फीवाले ड्रायफ्रूट कुल्फी, निकम कुल्फी, निकम कुल्फी, या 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 मावशीबाई या, काकूबाई या.
ओ my आला आवाज, नाव काढला काढला आवाज आला. 100 वर्ष आयुष्य आहे मामा भतीजा. ये इकडे ये, कुल्फी दे आम्हाला. लय धनी आम्ही मीटिंगच बसली आमची. ये ये ये.
अरे चाल गड्या भाच्या, तिथं बायाची मिटिंग बसली गड्या, मस्त खप होते. आलो बाई, आलो आलो आलो.
चला आता आम्ही तर खातो मामा भतीजाची निकम कुल्फी, तुम्ही पण या खायले. आणि ताईंनो जरा सबस्क्राईबचं बटन दाबा. हा सबस्क्राईबचं बटन दाबा म्हणजे तुम्हाला आपले रोजचे व्हिडिओ आले की नोटिफिकेशन येत जाईल. आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. आता एवढ्यात काय होऊन राहिलं, थोडंसं प्रॉब्लेम आला तर त्याच्यामुळे माझे व्हिडिओ वेळेवर येऊनच नाही राहिले. कधी 2 वाजता, कधी 3 वाजता, कधी 4 वाजता, कधी 11 वाजता सकाळी असं होऊन राहिलं. थोडंसं डगमग डगमग होऊन राहिलं, समजून घ्या. हां समजून घ्या तुमच्या बहिणीले. आणि चला व्हिडिओ पूर्ण पहा आणि कसा वाटला सांगा बरं नक्की.